मग आम्ही जन्मलो मागून, हे आमचं काहीतरी पाप आहे का ना, ऐका ना. पण मोठे महाराज पाहिले आम्ही, जवळून पाहिले. कधी कधी जर मोठ्या महाराजाने मोठाले डोळे केले तर माणसं लटलट कापत होते, भीती वाटत होती. आता महाराजांना केवढाले डोळे करत्या कोणीच भेईन, कारण का धाब्यावर संगच राहिले हे तुमच्या भेईलच कसं, त्याला कोण कसं. महाराजाचे आचरण चुकायले म्हणून लोक भेईनत. लक्षात राहते, लोक भेट नाहीत ना, याचं एकमेव कारण आहे आपण घसरलोच. आत्ताही लोक महाराजाला भेटेत, भेट नाही असं नाही. आणि आत्ताही महाराजांना काही म्हणलेल्या गोष्टी खऱ्या होत्यात, होत नाही असं नाही, पण त्याचं वागणं तसं असं जा सहज म्हणावं त्यानं, त्या गोष्टी खऱ्या झाल्याशिवाय राहत नाही आज पण. म्हणून संताचा छळ तितका सोपा नाही. आता संतांनी संताची किंमत ठेवली नाही. सोंग घेतले, हे सोंग आमचं आहे, ऐकाड माय. मोठ्या महाराजाकडे जर पाहिलं, मोठाले डोळे केले तर भीती वाटत होती. मलमूत्राचा त्याग केलेल्या पक्षाकडे सर मोठाले डोळे करून दुर्वास ऋषीनं पाहिलं, धडधड धडधड ती पक्षी जळून गेली, जळून गेली. महाराज म्हणजे बाप रे, आपली पुण्य असणारी महाराज तपश्चर्याला शेवटला गेले. नुसतं पाहिलं, रागानं पाहिलं तर पक्षी जळालाय म्हणले, रागानं पाहिलं. महाराज भिक्षा मागायला जायचे, एका दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले. भिक्षां देई मा माय भिक्षा वाढ. त्या बाईला उशीर झाला भिक्षा आणायला. आणि भिक्षा मागणाराचा नियम आहे तीनदा म्हणी जाव. आता सकाळी आपल्या इथं पीठ मागायला येते गोसाई, आल्लक आल्लक त्यानं तीनदाच म्हणी जाव. आल्लक म्हणाव, 2 मिनिटं थांबा, पुन्हा म्हणाव, पुन्हा म्हणाव. आणि तीनदा म्हणून जर नाही आले तर समजाव घरात काहीतरी अडचण आहे, वाढायचं नाही, काहीतरी असेल, त्यानं निघून जाव. नाहीतर मग माझ्यासारखा तिथंच बसला तीनदा तीनदा मागे, त्याला कळाव कळाव, काय लक्षात राहू दे जा. महाराजांनी आवाज दिला, भिक्षां देही मा माय भिक्षा वाढ. बाईला यायला उशीर झाला. महाराजाला राग आला, आधीच रागीट होते दुर्वास. राग आल्याबराबर ती बाई आली भिक्षा घेऊन. आल्या बराबर त्या बाईकडे मोठाले डोळे करून पाहिले. जशी महाराजाची नजर त्या बाईच्या अंगावर पडली, त्या बाईच्या नजर नजर मिसळल्या बराबर त्याशी वापस आलं तेच महाराज असते. महाराज म्हणले, नुसतं त्या पक्षाकडे पाहिलं पक्षी जळाला आपल्या तेजानं, आणि एवढं मोठं तेज तिच्या अंगावर जाऊन मग वापस आलं, म्हणजे काहीतरी मोठा अधिकार आहे. महाराज म्हणले, ओ बाई, तुम्ही नेमकं काय करता, नाही कोणती तपश्चर्या करता, काय ध्यानधारणा करता, कुठला परमार्थ करता, कुठली असणारी तुम्हाला सिद्धी रिद्धी सिद्धी प्राप्त आहे, काय तुम्ही केली साधना? बाई म्हणली, महाराज काहीच साधना केली नाही. अरे एवढं मोठं माझं रागाचं क्रोधाचं तेज जे देवाधिकाला असणारं महाराज यानं परेशान करून टाकले, आज ते तेज मागं वापस आले, नेमकं काय करता तुम्ही? ती फक्त म्हणली, मालकाची सेवा करते, फक्त फक्त. कोणाची सेवा करते? सत्याबाई नाव कोणाचंच होत नाही बरं का. मी तुम्ही म्हणाल हे मालकाचंच काय सांगायला, रोज मालकाला काट्यानं हलतील, तिचा पुतळा मांडते, असं होत नाही, कधीच होत नाही, कधीच कधीच होत नाही. लक्षात राहते जा. मी म्हणलं नाही, महाराज म्हणले ना, तिचं जर महाराज दर्शन जरी घेतलं कोणाचं,
धन्य पतिव्रता माऊली पाने भरता राती बोली तिथे घेता दर्शन पोट भरी अन्न.
एकदा टाळी माय, पुन्हा एकदा. धन्य पतिव्रता माऊली चाले भ्रताराचे बोली आणि तिचे घेता दर्शन आणि मिळे पोटभरी अन्न. महाराजांना विचारलं, बाई तुम्ही काय करता? म्हणजे मालकाची सेवा करते महाराज, दुसरं काही करत नाही, त्याची आज्ञा मोडत नाही. आज्ञा आमचे गुरु महाराज काका सांगायचे, काका दोघी जणी बाया, एक बाया साळी कुटू लागली. पहिल्या काळात साळी कुटावं लागत होत्या, त्याचे तांदूळ होत होते. आता मोदी महाराजांना घरीच आणून दिले, ताण नाही राहिला तांदूळाचा, किंमतच नाही तांदूळाला. पूर्वीच्या काळामध्ये पाहुणे जर घरी येत असतील, भात करायचा असेल तर साळी कुटून त्याच्या तांदूळ बाजूला करून भात करावा लागत होता. आता जर याच्यावर साळी कुटायची वेळ आली तर मालकाला कुटतील, साळी काय आता कुटणार नाहीत, खरंच कुटणार नाहीत. पण पूर्वीच्या काळामध्ये त्या साळी कुटीत होत्या, कुटीत. एक बाई अशी साळी कुटू लागली, शेजारी जवळ येऊन बसली. आमचे काका सांगायचे, जवळ येऊन बसली. मग बोलू लागल्या काहीतरी. आता त्या काय दोघी जणी बसल्यावर काय काय चाललंय काय नाही, ती साळी कुटीत कुटीत बोलू लागली. पहिले काम करीत करीत बोलत होत्या, आता काम सोडून ते मोबाईलला एक हात अडकल्यावर काम कसं करतायत. पहिल्या काळामध्ये जर चालत चालत धुणं धुत असतं, डोक्यावर टोपलं, मग जाता जाता रस्त्यानं बोलत जायचे. आता ते बंद झालं सगळं, धुणं घरात, खाणं घरात, सगळंच घरात आहे आता. आणि बोलणं पण घरातूनच बोलणं चालू आहे. महाराज ती साळी कुटीत कुटीत तिला बोलायली, बोलता बोलता तिचे मालक आले. साळी कुटणाऱ्याचे मालक आले. आल्या बराबर मालकानं सांगितलं पाणी पाणी म्हणल्या म्हणल्या वर मुसळाचा हात गेला होता, मुसळ वर गेलं होतं. मालकानं पाणी म्हणल्या उशीर होणे मुसळ दिलं सोडून, गेली पाणी आणल्या. मालकाला पाणी दिलं, मालकानं पाय धुतले, मालकाला प्यायला पाणी दिलं, मालकाला जेवायला वाढलं, मालक झोपले, त्याच्या अंगास पांघरण टाकलं. तवर मुसळ वरी बसलेली, तिथंच मुसळाकड पाहिली, साळीकड पाहिली, मुसळाकड पाहिली, साळीकड पाहिली. माय म्हणली खाली कसं मुसळ येईन तशीच पाहिली. आली बाई, आली की धरलं मुसळाला, सुरू केलं कुठायला. सांग म्हणली काय म्हणू लागलीस तू? म्हणली आता काहीच म्हणणं गेले, आता काय म्हणू लागली ती, बोलू लागली, ती गारच पडली ना मुसळवरी. होय ग म्हणली, हां तेलंगणात कवा गेलतीस?
तिला म्हणाली तेलंगण. ती म्हणे नाही नाही, ही जादू शिकलीस म्हणली मुसळ वरी ठेवायचं, तेलंगणात गेलती का? ती म्हणे नाही माय कवाच नाही. आणि म्हणली मुसळ कसं वरी राहिलं? मी म्हणलं मालकाची सेवा करते म्हणली, मालकाचा एकही शब्द पडू देत नाही, एकही. मालक पाणी म्हणल्यावर पुन्हा म्हणू नये पाणी दे म्हणून. आता आपलं आपलं तपास आहे रे बापा. आमच्या महाराणीला कवा पाणी म्हणा, माय म्हणती कदोळची वाट पाहिली हो तुम्ही प्यान मलाही तांब्या भरून आणा. आता काय तो होईल कोणाला माहिती आहे काय होईल. मयावर घेतल्यावर जरा तुम्हाला बरं वाटतंय म्हणून सांगायला तुम्हाला, ऐका ना ऐका ना माय. आता ते वरीच राहिलं असं मुसळ वरीत. ती म्हणली नेमकं सांग. काहीच नाही म्हणली, फक्त मालकाचा शब्द डबल पुन्हा येऊ देत नाही म्हणली. एकदा मागितलं की मालकाच्या सेवेत तत्पर राहते म्हणजे याच्या पलीकडे मी काही करीत नाही. म्हणून त्या मुसळाचा काय लागे म्हणली खाली यायला. बाई म्हणली आपल्याला सेवा करायची. कोणाची? आपल्याला करायची. म्हणलं सेवा केल्यावर जर इतका फायदा आहे तर आपल्याला करायची म्हणली. गेली घरी, कव्वाच नीट बोलत नव्हती कोणला. हां एरी म्हणा आपल्या इकडे नाही वरतीकडे, आणि तिकडे गेलो इकडे सांगतो आणू तरी कुठून नसलेला ताप जीवाला. ऐका ना माय, ऐका ना, कव्वाच नाही बोलायची, कधीच नीट नाही बोलायची कधीच. गेल्या गेल्यात मालकाला म्हणली मालक पाय धुवायला पाणी देऊ. ती म्हणलं बापा काय गुन्हा आले असतील. मालक जेवण करायचंय चला लवकर चला. जेवायला वाढायली, बाहेरून आले की पाय धुवायला पाणी द्यायली, पाय पुसायली मालकाला संध्याकाळी अशी पाय दाबायली. मालक झोपान तुम्ही दिवसभर काम केलंय. मालक म्हणला कोण गुन्हे दिले बापा, तिच्या जाऊन पायात पडाव इतके गुन्हे दिले. कवाच नाही, कवाच नीट बोलायची नाही, गुबड्याशिवाय तर कवा बोलायचीच नाही. आता तुमच्या इकडं नाही बोलत पण आमच्या इकडं सहज म्हणतात. एका दिवशी मी देवाच्या दर्शनाला येऊ लागलो, ती म्हणली महाराज महाराज शेताकून आलात? म्हणलं हो. तिकडं घुबड दिसलं का? म्हणलं माहिती घुबड काहून पोचलं, कोणी मोर पोचतोय कोणी नाही. म्हणली बब्याचा बाप. आता बब्याच्या बापाला घुबड म्हणू लागल्या, तुम्ही कोण होता तुम्हाला माहिती रे बापा. आता आता तसं ना तसं मुसळवरी राहत नाही त्या बाईनं. मग तिनं सांगितलं मालक मग तुम्हाला चहा देऊ का पाणी देऊ का? अशी सेवा केली अशी सेवा केली. 15 दिवस झाले, तिला वाटलं आला गुण. मालक म्हणे काय थोडंसं एका दिवशी म्हणजे मंदिरावर जाऊन बसा, मी साडी कुटते आणि तिकून मंदिरावर बसा 10 मिनिटं आणि 10 मिनिटाला येऊन पाणी मागा म्हणले. ती म्हणलं जाऊ द्या आता इतकं काम ऐकायली तेव्हा एखादा ऐकावं म्हणलं. गेलं मंदिरावर. कोण? मी नाही. हा ते गेलं मंदिरावर आणि मंदिरावर गेलं बोलत बसलं. आता बोलल्यावर महाराज एकदा त्याचे मित्र भेटले माझे दाचीचे, तमाखू खाणारे तमाखू खाणारे भेटले, बसलं तिथं चोळीत. त्याला काय ते जे बसलं जे बसलं 15 मिनटं झाले, 20 मिनटं झाले, अर्धा घंटा झाला. ही साडी कुटायली, एकदा कुटायली, दाराकडे पाहिली कवा येते की कवा येते की मेलं कवा येते की साडी कुटायली. आता महाराज ते आला, आता जाऊ दे आता किरकिर नाही कळालं नाही कळालं. आला आणि आल्याबराबर आला, आल्या मला म्हणला पाणी नी म्हणलं की हात खाली याचा. तसं नाही म्हणली मालक, मुसळ वर गेलं की पाणी म्हणायचं. बरं म्हणला तसं पाणी ते असं मुसळ खाली आहे. तसं नाही हो म्हणली मालक, असं वर गेलं पाणी, तसं नाही रे म्हणली. अजूनही कळालं नाही. मग बरं कर कर नाही कळत. मग महाराज ते असं म्हणता म्हणता संधान एकदा साधलं पाणी, असं मुसळ वर गेलं. मुसळ वर जाणं आणि उठणं उठणं तसंच वरून पडणं काय काय ना तसं होत नाही माय. तिला फक्त विचारलं ऋषीनं, माय काय करतीस? फक्त मालकाची सेवा करते म्हणली फक्त.
ऋषीला आनंद वाटला. तिने आणलेली भिक्षा ओंटीत पदरात घेतली, जोळीत घेतली आणि दुर्वास ऋषीने आशीर्वाद दिला, पुत्रवती भव, तुला असणारं मूल होईल. बाई रडायला लागली, महाराज बघा ना बघा ना, काही गोष्टी बघून करत जावं, माझ्या नशिबात मुलंच नाही. दुर्वास ऋषीला म्हणली, माझ्या नशिबात मुलंच नाही. दुर्वास ऋषीने सांगितलं, तसं कसं होते, आयुष्यभर परमार्थ केलाय आणि माझ्या मुखातून निघाला शब्द खोटा होते म्हणजे काय साधारण गोष्ट का? पांगऱ्याचा महाराज थोडाच आहे, गुळ खाऊ असं थोडाच आहे ते. अरे माझ्या मुखातून शब्द निघाला खोटा होते असं चुकीची गोष्ट आहे, माय तुला मूल होणार आहे. ती म्हणली, महाराज माझ्या नशिबात नाही, संतानच नशिबात नाही, कसं होईल, लेकरू बाळच नाही होणार. म्हणजे महाराजांनी सांगितलं, बाई माझ्या मुखातून निघाले शब्द खोटे होत नाही, तुला नक्की संतान होईल, लेकरू बाळ होईल. आणि महाराज निघाले. जात असताना महाराजांनी दिला आशीर्वाद आहे. महाराजाला यमराजानं अडवलं, दुर्वास ऋषीला. यमराजानं सांगितलं, दुर्वास महाराज नियमाच्या विरोधात वागता येत नाही, तिच्या पोटी संतान नाही आहे, तुम्हाला देता येत नाही. दुर्वास ऋषी म्हणले, माझ्या मुखातून शब्द निघालाय, ते खरा झाल्याशिवाय राहणार नाही. यमराजा म्हणला, तिला मूलबाळ होणार नाही, कारण का सृष्टीचा नियम आहे, ज्या ज्या काय नशिबात लिहिले त्या त्या असणार कधी ओलांडता येत नाही. पण संत होते, ते म्हणले मी असणारा माझा दिलेला आशीर्वाद खोटा करणार नाही. आणि महाराजांच्या हृदयातून तेज निघालं, तेज, आणि ते दुर्वास ऋषीचं तेज जायला लागलं. यमानं अडवण्याचा प्रयत्न केला पण ते तेज काही रुकलं नाही. आणि महाराज त्या स्त्रीच्या गर्भामध्ये राहिलं आणि त्याची सत्यता म्हणजे वाणी सत्य, आणि तिला मुलगी झाली, तिची सत्यादेवी म्हणून तिथं स्थापना केली आहे. ती सत्यादेवी, ती सत्यादेवी, ती आपल्या गावामध्ये सत्यादेवी आहे, लक्षात ठेवा. आणि त्या सत्यादेवीच्या कळसाचा कार्यक्रम आहे. कळस, आता हे मंदिराचा कळस हे कळस आहे, परमार्थाचा पण एक कळस आहे. आमच्या परमार्थाचा कळस म्हणजे तुकोबाराय आहेत. मी म्हणलं नाही, मंदिराची रचना असणारी माऊलीनं केली.
तुका झाला से कळस, भजन करा सावकाश, भजन करा सावकाश.
तुकोबाराय असणारे कळस झाले महाराज. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. आणि शेवट तुका झाला से कळस, भजन करा सावकाश. मंदिराचा कळस ही आपण स्थापना केलेली आहे. माणसाचा कळस म्हणजे आचरणामध्ये असणारी महाराज देवाच्या चिंतनामध्ये शेवट गोड होणं हे माणसाच्या जीवनाचा काय कळस आहे, कळस आहे. लक्षात राहू दे जा. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचला, नाथ महाराजांनी त्याला एक खांब दिला, तुकोबाराय त्याचा कळस झाले. पण माणसाच्या मनातला आळस काढला सगळं आमच्या मोतीराम महाराजांनी काढला. हे आळस आळस काढण्यासाठी भजनाला सगळ्याला असणारं जागृत करण्यासाठी हे संतरूपी मोतीराम महाराज. आणि महाराजाची परंपरा होती, कळसाचं कीर्तन म्हणलं की जळजळीत सोनसळा, पूजेचं कीर्तन म्हणलं की ह्याची दान देगा देवा, काल्याचं कीर्तन म्हणलं कंठी धरिला कृष्णमणी अवघाजणी आणि महाराज प्रकाश. ही असे अभंग काही काही महाराजाचे नेमलेले होते आणि ते अभंग मोडता येत नाही. कोणतरी म्हणलं काल्याचं कीर्तन, म्हणलं सप्ताहात नाही काल्याचं कसं करा? काल्याचं कीर्तन सप्ताह असेल तर त्याची सांगता काल्याच्या, ते मोतीराम महाराजाच्या याच्यामध्ये मान्यता नाही. आता इथून आता व्हायले ती गोष्ट वेगळी. मोतीराम महाराजांना कोण्या सप्त्याचा काला केला नाही, काला नाही केला, कारण का सप्ताह कधी संपत नाही. सप्ताह जास्त दिवस करायचा नसते. किती दिवस करायचा असते? 7 दिवस हो. 8व्या दिवशी भजन करायचं नाही, माळ गळ्यात नसली तरी चालतंय, 8व्या दिवशी काहीच गरज नाही. 7 दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, पुन्हा सोमवार, हे 7 दिवस म्हणजे आयुष्यभर. परमार्थ किती करायचा? आयुष्यभर करायचा. या आयुष्यात परमार्थ केला की पुढच्या आयुष्यात करायची गरज नाही. तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तम ते उरे कीर्ती मागे.
कीर्ती मग
आई वडिलाची सेवा परमार्थाचा कळस. परमार्थाचा काय कळस? आई वडिलाची सेवा ही परमार्थाचा काय कळस आहे हो. महाराज म्हणले ना, पुंडलिके काय केले आणि परब्रह्म उभे ठेले. पंढरपूरची वारी महाराज पांडुरंग जिथं आलाय ते पुंडलिक रायनं आणलाय. फक्त मायबाप केवळ कासे
माय बापे केवळ
माय बाप केवळ कासे तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. जीवनाचा गोड होणं शेवटची खरे तेची गोड गा. महाराज शेवट खरा गोड होणं हे जीवन खरं आहे. आज मंदिराचं काम पूर्ण आणि कळस बसला. सर्व गावकरी मंडळीचं मनस्य एकदा स्वागत करतोय. जमलेल्या सर्व लेकबाळी कालपासून आल्यात, रात्री कीर्तन झाले सुंदर असं, आता पण कीर्तन आहे. एवढी मोठी जागा कोण्याच मंदिराजवळ नाही, आपल्या मंदिराच्या पुढे आहे. मग इथं काही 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 झालं पाहिजे, तशी रामायण होते. हो राम म्हणता तरी जाणता नेनता हो का याते बलता कुलहीन, राम म्हणता तया जवळी नये भूत कैचा यमदूत म्हणता राम. काही काही कार्यक्रम केले पाहिजे, चांगल्या कार्यक्रमाला मदत केली पाहिजे. गाव लहान आहे, होत नाही, लोड येते. मोठे असल्यावर याचे त्याचे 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 होते, पण लहान गावात कार्यक्रम मोठा करणं अवघड आहे, तितका सोपा नाही. पण तेवढा अवघड पण नाही. काय असते, काय अवघड आहे महाराज? देवाला 1 रुपया दिला, 6 महिन्यामध्ये 100 रुपये आपल्याला कोणी कोण देते कळू देत नाही. देवासाठी एक पाऊल टाकला, 100 पावलं देव आपल्या जवळ येते, कळू देत नाही कधी येते ते, लक्षात राहू दे जा. देवासाठी 10 रुपये खर्चिले, 1000 रुपये देव दिल्याशिवाय राहत नाही. 100 ऐकत जा ना, ऐकत जा. देव एवढा चतुर आहे की ते मग भक्ताला दिल्याशिवाय राहत नाही. देव कोणाचं ठेवून घेत नाही.
हो, शुद्ध भाव पाहुनी गाव सुवर्णाचा दिला. एक मुठभर पोयासाठी सोन्याचा गाव देते, ते काय साधारण थोडंच आहे, लक्षात राहू द्यायचा. 2-3 नगरी सोन्याची आहेत. रावणाची नगरी सोन्याची होती, बरोबर आहे ना? भगवंताचं गाव सोन्याचं होतं आणि सुदामाची पुरी सोन्याची होती. एक लक्षात राहू द्यायचा, रावणाची नगरी टिकली नाही, हाप केलेली होती. कशी होती? हाप केली. लोकाचं हाप केलेलं टिकत नाही. पुन्हा लक्षात राहू द्या, ती नगरी हाप केलेली होती, लोकाची, भावाची आणली होती. आणि भावाचं खाल्लं की केव्हा सुख भेटत? रावणाकडे बघत जा, गावाचं खाल्ल्यावर सुख भेटत नाही आणि भावाचं खाल्ल्यावर सुख भेटत नाही आणि देवाचं खाल्ल्यावर सुख भेटत नाही. देवाला दिल्यावर सुख आल्याशिवाय राहत नाही. 2 रुपये भावाला लावल्यावर आपल्याला देव दिल्याशिवाय राहत नाही. आणि गावासाठी 10 रुपये खर्च केला तर देव कोणी कोण देईल कळू देत नाही. या गोष्टी करीत जा. त्याची लंका हापलेली होती, राहिली नाही. ही रचलेली होती, ती पण राहिली नाही. कोणाची? देवाची. आणि ज्यानं मागून घेतली होती ती दान देऊन टाकली, स्वीकारलीच नाही. सुदाम देवानं ती स्वीकारली नाही. म्हणून हे संपत्ती सोबत येत नाही आणि देवाला दिलेलं सोबत आल्याशिवाय राहत नाही. सर्वांनी दिलेलं दान मंदिरासाठी, कलशासाठी, अन्नदानासाठी अनंत हाताने भगवंतानी त्याला देव, अशी भगवंताजवळ प्रार्थना करतो. या सर्व भजनी मंडळीचं मनुष्य पुन्हा एकदा कौतुक करतो.